जनावरांच्या छावणीला मंजुरी मिळावी यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष शरद मरकड आणि देविदास मरकड यांनी आत्मदहनाचा इशारा देताच पोलिसांनी दोघांनाही शुक्रवारी रात्रीच ताब्यात घेतलं. शनिवारी पाथर्डीचे न्यायाधीश डॉक्टर दत्तराज पटवे यांच्यासमोर त्यांना हजर केलं. दोघांकडून हमीपत्र लिहून घेऊन न्यायालयानं त्यांची सुटका केली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष शरद मरकड यांनी खोजेवाडी निवडुंगा या ठिकाणी गेली दोन महिन्यांपासून लोकवर्गणीतून आणि घरातील धान्य विकून जनावरांची छावणी चालवली. राज्यात पहिली छावणी सुरू करणारे शरद मरकड यांच्या छावणीला भेटी दिल्या. लोकांच्या मदतीमधून आणि स्वखर्चानं छावणी चालवणाऱ्या मरकड यांना सरकारी छावणीला मंजुरी मिळाली नाही. माझ्या छावणीला परवानगी नाकारली तर मी जनावरांच्या मालकासह आत्मदहन करील असा इशारा त्यांनी दिला होता. तर सोशल मीडियावर ही क्लिपही व्हायरल झाली होती. पोलिसांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष शरद मरकड आणि देविदास मरकड यांना शुक्रवारी रात्री ताब्यात घेतलं. तर मरकड यांना अटक झाल्याचं समजताच माजी आमदार चंद्रशेखर घुले यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये येऊन पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी यांची भेट घेतली. शरद मरकड यांनी घरदार गहाण ठेवून छावणी चालवली. आता त्यांच्या छावणीला परवानगी मिळण्यासाठी आणि पालकमंत्र्यांची शिफारस कशासाठी लागते असा प्रश्न घुले यांनी उपस्थित केला. आघाडी सरकारच्या काळामध्ये गावनिहाय आणि मागेल त्याला छावणी दिली होती याची आठवणही चंद्रशेखर घुले यांनी करून दिली. यावेळी चांद मनियार, बंडू पाटील बोरुडे, बाळासाहेब ताठे, सीताराम बोरुडे, अमोल वाघ, अजित चवनापुरे, रमेश कचरे, दत्ता फुंदे, संतोष गायकवाड, बाळासाहेब फटांगरे आदींसह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.